नमस्कार, मी Pushpavati More, Pushpavati More ह्या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि बघा, मी तुम्हाला कालच काही जणांना रिप्लाय दिलेला होता की आत्ता 31 डिसेंबर ही लाडक्या बहिणींची KYCची शेवटची मुदत आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे आता फक्त 2च दिवस उरलेत. मुदत वाढेल किंवा नाही ह्या संदर्भामध्ये अजूनही शक्यता कमी आहे. त्याच्यामुळे ताईंनो, तुम्ही घरच्या घरी एका मिनिटामध्ये लाडक्या बहिणीची KYC बाकी असेल तर ती KYC करू शकता. आणि ज्यांना हाफ KYC करायची, म्हणजे ज्या विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आहेत, तर यांनी पण कशी करायची, तर ते मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुम्ही अगदी घरात मोबाईलवर या तुमची जी eKYC आहे ती आरामात करू शकता. तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाही. फक्त हा व्हिडिओ पूर्ण बघा. पण त्यापूर्वी एक सांगेल की ह्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्हाला यानंतर येणारी कुठलीही माहितीपूर्ण जो व्हिडिओ असेल तो ह्या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध होईल. त्याच्यामुळे ताईंनो, ह्या चॅनलला ताई असतील, दादा असतील, त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि नक्कीच या चॅनलवर जोडून राहा. चला तर आता आपल्याला eKYC कशी करायची, तर आपल्याला महाराष्ट्र शासनाची लिंक आहे eKYCची, त्या लिंकवर क्लिक करायचे. तर बघा, ती लिंक कुठली आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करा आणि त्या माध्यमातून अगदी एका मिनिटात तुम्ही eKYC करू शकतात. आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर या पद्धतीचं पेज ओपन होतं. या पद्धतीचं पेज ओपन झालं तर इथे तुम्हाला तुमचा जी लाडकी बहीण आहे, जी लाडकी ताई आहे, तर तिचा आधार नंबर इथं टाकायचा आहे. ज्या ताईची KYC करायची आहे तिचा नंबर इथे टाकायचा आहे आणि इथं तुम्हाला कॅप्चा भरायचा आहे. बघा, हा जो असतो याला कॅप्चा म्हणतात, तर तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. तुम्हाला असं वाटतं की हा कॅप्चा जास्त वेळ झाला तर तुम्ही इथे रिफ्रेश करू शकता, परंतु काही गरज नाही. जो इथं दिसतो तो जशाचा तसा इथं तुम्हाला टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथं मी सहमत आहे याच्यावर क्लिक करायचं आहे. बघा, इथपर्यंत तुम्हाला करायचं आहे. तर बघा, इथं मी आधार क्रमांक माझा टाकून झालेला आहे. ज्या लाडक्या ताईची KYC तुम्हाला दाखवत आहे, एका विधवा ताईची KYC मी करत आहे, तर इथं माझा आधार क्रमांक टाकून झालेला आहे. तुम्ही पाहिलं असेल तर इथं तोच जशाचा तसा कॅप्चा टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी सहमत आहे याच्यावर क्लिक केलेला आहे आणि त्याच्यानंतर OTP पाठवा याच्यावर मी क्लिक करणार. तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या लाडक्या ताईची तुम्ही KYC करत आहात, ज्या लाडक्या ताईचे तुम्ही आधार कार्ड वापरणार आहेत, तर त्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं महत्त्वाचं आहे आणि जो लिंक केलेला मोबाईल नंबर आहे त्याला रिचार्ज असणं महत्त्वाचं आहे. तरच त्याच्यावर OTP जाणार आणि तरच तुमची KYC होणार. KYC अगदी एका मिनिटात होऊन जाते, पण तुमचं आधार कार्ड अपडेट असणं महत्त्वाचं आहे आणि त्याला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं महत्त्वाचं आहे आणि लिंक केलेला मोबाईल नंबर तुमचा चालू असणं महत्त्वाचं आहे, म्हणजे तो त्याला रिचार्ज पाहिजे तरच तो तुम्हाला तिथं OTP हा प्राप्त होणार आहे. तर मग आपण त्याच्यानंतर आता OTP पाठवा याच्यावर आपल्याला क्लिक करायचे. मग अशा पद्धतीनं आपल्याला 6 अंकी आपला OTP त्या ज्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक केला आहे त्याच्यावर तुमचा असा पद्धतीने OTP जातो. मग आपल्याला तो 6 अंकी OTP ते टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट करावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTP तुमचा सबमिट झाल्यानंतर तुमच्यासमोर आता ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. आता इथं तुम्हाला दोन पर्याय तुमच्यासमोर आहेत, विवाहित आहे का अविवाहित आहे. तर मग जर विवाहित महिला असेल, मग ती विधवा असो घटस्फोटित असो त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका. विवाहित जर असेल तर तुम्हाला विवाहितवर क्लिक करायचं. आता मी विवाहित ताईचंच भरत आहे. आणि जर अविवाहित मुलगी असेल तर तिचं देखील तुम्ही तिथं क्लिक करू शकता जर तुम्ही असाल तर. आणि जर तुम्ही विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता किंवा जरी तसं काही नसेल, एक नॉर्मल महिला पण असेल तर त्यांनी देखील विवाहितवरच क्लिक करायचं. सगळ्यांनी विवाहितवर क्लिक करायचं, फक्त ज्या अविवाहित आहेत तर त्यांनी अविवाहितवर क्लिक करायचं. आता मी विवाहित या ऑप्शनवर क्लिक करणार आहे, ते याच्यावर आपल्याला टिक करायचे आहे त्या बॉक्समध्ये. मग त्याच्यानंतर तुमच्यासमोर 3 पेज येतात. आता मी विवाहित केल्यानंतर 3 पेज येतात. मग याच्यामध्ये पती आहेत, हयात आहेत का, पतींचे निधन झाले का, घटस्फोटित आहेत का. जर तुमचे पती असतील तर तुम्ही पहिल्या बॉक्सला क्लिक करा आणि जर तुम्ही विधवा असाल तर मग तुम्ही दुसऱ्या बॉक्सला क्लिक करा आणि घटस्फोटित असेल तर तिसरा. तिथं अगदी मराठीत आहे, टेन्शन घेऊ नका. आता या ताईचे पती नाहीत त्याच्यामुळे मी पतीचे निधन झाले याच्यावर मी क्लिक केलेलं आहे. त्या बॉक्सवर आपल्याला क्लिक करावं लागतं. मग त्याच्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर पण आपल्याला काय करायचं लक्षात ठेवा, इथं पतीचं नाव येतं, त्याच्यानंतर आपल्याला इथं जातीचा प्रवर्ग आपल्याला क्लिक करायचा असतो आणि त्याच्यापैकी आता तुम्हाला जातीचा प्रवर्ग इथे तुम्ही क्लिक केलं, बघा इथं ह्या ॲरोला तुम्ही क्लिक केलं का तुमच्यासमोर जातीचा प्रवर्ग हा ओपन होणार. तर बघा अशा पद्धतीनं. आणि याच्यामध्ये तुम्ही कशात बसता तर त्या कॅटेगरीनुसार तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला तुम्ही ज्या प्रवर्गात येत असाल, जाती असाल, जमाती असाल, इतर मागास वर्ग, तर इथे तुम्हाला तुम्ही कशात बसता त्याच्यात तुम्हाला त्या ऑप्शनवर तुम्हाला गोल टिंबमध्ये क्लिक करायचं आहे. मग अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे, इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर मग आपल्याला इथं आपल्याला ए आणि बी हे खूप महत्त्वाचं आहे ताईंनो, हे खूप लक्षात ठेवा, हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं ऑप्शन आहे, हे व्यवस्थित वाचा. तर बघा इथं दिलेलं आहे ए मध्ये माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही. असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा. त्याच्यानंतर बी कॉलम आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेतून सेवानिवृत्तीतून निवृत्तीवेतन घेत नाही. मग तुमचं जे आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर माझे पती हयात नसून पतीच्या मृत्यू दाखल्याचे, म्हणजे ज्यांचे पती नाहीत, म्हणजे ज्या ताई विधवा आहेत, घटस्फोटित आहेत, तर त्यांच्यासाठी जे कॉलम आहे तर त्याचं तुम्हाला इथं द्यायचं आहे. बघा तर मृत्यू दाखल्याची सत्यप्रत संबंधित जवळच्या अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक 31/12/2025पर्यंत जमा करेल. तर अशा पद्धतीचं ते आपल्याला करणार आहेत. आणि त्याच्यानंतर इथं जे शेवटचा कॉलम आहे तो खूप महत्त्वाचा आहे. उपरोक्त ए आणि बी मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. म्हणजे तुम्हाला दोघे ठिकाणी टिक करायचं आहे. इथं दोघं ठिकाणी टिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथं सबमिटवर क्लिक करायचं आहे. तर इथं बघा, तुम्ही नोटमध्ये पण इथं पण वाचू शकता, नोंदमध्ये काय दिलेलं आहे. तर वडील पती हयात नसल्याचे किंवा घटस्फोटित असल्याचे संबंधित पुरावे लाभार्थ्यांनी दिनांक 31 डिसेंबर 2025पर्यंत अंगणवाडी सेविकांकडे सादर न केल्यास संबंधित लाभार्थ्याचे eKYC प्रमाणित मानले जाणार नाही आणि eKYC अपूर्ण समजला जाईल. आणि त्याच्यानंतर सबमिटवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल की तुमची नुसती हाफ KYC, आता ही जी मी दाखवली याला हाफ KYC म्हणतात. आणि जर तुम्ही फक्त तिथं पती आहेत तर त्याच्यामुळे तुमचं पतीचं आधार कार्डचं टाकायला ऑप्शन ओपन होईल, तिथे तुम्हाला पतीचा आधार नंबर टाकायचा आहे. अविवाहित जर मुलगी असेल तर तिच्या वडिलांचं ऑप्शन येईल, तर वडिलांचं आधार कार्ड तुम्हाला टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर सेम या पद्धतीच्या ज्या वरच्या अटी आहेत त्या सेम आहेत आणि त्याच्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. फरक एवढाच होणार आहे आणि त्याच्यानंतर तुमची KYC ही पूर्ण होणार आहे. पण यांची आता हाफ KYC, ज्या विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित आहे यांची जी हाफ KYC आहे तर ती KYC केल्यानंतर सदर अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला त्यांचं जर विधवा असतील तर मृत्यूचा दाखला, शिफारस पत्र, आधार कार्डचे झेरॉक्स हे तीन कागद तुम्हाला द्यायचे आहेत. आणि जर घटस्फोटित असाल तर तुम्हाला घटस्फोटाचे कागदपत्र, शिफारस पत्र अंगणवाडी ताईचं आणि त्याच पद्धतीनं आधार कार्ड, या तीन गोष्टी तुम्हाला घेऊन अंगणवाडी केंद्रात जायचंय. जर अंगणवाडीच्या ताई घेत नसतील तर तुम्ही तालुका कार्यालयावर जायचंय, त्यांना सगळी कंडिशन सांगायची. अशा पद्धतीने तुमची हाफ KYC झाल्यानंतर देखील तुम्हाला हे कागदपत्र पूर्ण केल्याशिवाय फेब्रुवारी 2026 पासून रेग्युलर हप्ता हा येणार नाही. जर केलं असेल तर येतील, अन्यथा येणार नाही. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.